बीड जिल्ह्याचे खासदार बजरंग सोनवणे यांनी अंबाजोगाई येथील स्वामी रामानंद तीर्थ ग्रामीण शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाला अचानक भेट देत रुग्णालयाचा सखोल आढावा घेतलाय. अभ्यागत मंडळ समितीच्या बैठकीत रुग्णांच्या तक्रारीवरून खासदारांनी उपस्थित डॉक्टरांची आणि अधिकाऱ्यांची चांगलीच कानउघाडणी केली आहे. सामान्य रुग्णांच्या अडचणींबाबत तडजोड केली जाणार नाही, असा सज्जड दमही त्यांनी यावेळी दिलाय. या बैठकीत प्रामुख्याने ct scan आणि एम आर आय तपासण्यांमधील गोंधळावर चर्चा झाली. ct scan झाल्यानंतर रेडिओलॉजिस्टकडून वेळेत अहवाल मिळत नसल्यानं रुग्णांची आणि त्यांच्या नातेवाईकांची मोठी धांदल उडत असल्याचं खासदारांच्या निदर्शनास आलंय. यावर संतप्त सवाल विचारताच उपस्थित डॉक्टरांची भंबेरी उडाली आहे. रुग्णालयात रेडिओलॉजिस्ट मंजूर पदे किती आणि प्रत्यक्ष काम किती तास चालतं याची स्पष्टता करण्याचे निर्देश त्यांनी दिलेत.
कारण बऱ्याच काही गोष्टी आपल्या राहिल्या. आता तुम्ही रुग्णालयाच्या खाटाच्या बाबतीत सुद्धा सांगितलं, पाचशे अठराच खाट आहेत आपल्याकडे मंजूर, पण प्रत्यक्षात तुम्हाला सहाशे पन्नास ते सातशे रुग्ण असतात डेली. माझं त्याच्यापेक्षा पुढचं म्हणणं आहे, तुम्ही भविष्याचा विचार करून आपण हजारची मागणी करू, पाचशेच्या ऐवजी अठरा, म्हणजे हा बाराशेची, हा अकराशे पन्नासची तुम्ही डिमांड केली तर ती अकराशे पन्नासची डिमांड केलेली आहे, ठीक आहे. त्याच्यामध्ये अकराशे पन्नासची तुमची डिमांड मला मान्य आहे, पण ह्या सर्व गोष्टीतून आपल्याला सर्वांच्या सहकार्याने आपण ती कशी आपल्याला मंजूर करून घेता येते हा पण सर्वात महत्त्वाचा विषय आपला आहे. आणि त्याच्यासाठी सुद्धा तुम्ही काय केले ते सांगून घ्या. बाह्य रुग्ण दरवर्षी तुम्ही सांगितले की बावीसशे पाच हजार दर दिवशी, आंतररुग्ण काहीतरी सहाशे सात एवढे आपले आहेत. दररोज मोठ्या आणि लहान शस्त्रक्रिया केल्या जातात चाळीस पन्नास.